रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा असाल, भेंडी, गवार किंवा कडधान्य डाळ, तर ही नक्की एक वेळेस ट्राय करा. नमस्कार मंडळी, कशात आणि टेस्ट ऑफ महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला आज बनवूया आपण छान मशरूमची भाजी. तर इथे मी मशरूम घेतलेले आहेत, छान धुवून आणि त्याला साफ करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी मसाले घातलेले आहेत. मसाले म्हणजे हळद, मीठ, लाल तिखट, धनी पावडर, गरम मसाला, चिकन मसाला आणि बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी साईडला ठेवलेलं आहे याला मसाला लावून. आता एका कढईमध्ये मी तेल घातलं होतं, त्या तेल गरम होईपर्यंत मी मसाले लावून घेतले आणि याच्यामध्ये मी टाकलेला आहे एक तेजपत्ता. तेल छान गरम झालं, सात आठ लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर लसूणसुद्धा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतून झाला की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा चांगला परतून झाला की याच्यामध्ये एक शिमला मिर्च टाकायची, मीडियम आकाराची कट करून, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. तुम्ही याच्यामध्ये पनीर, बटाटा ॲड करू शकता किंवा सोयाबीनसुद्धा ॲड करू शकता. सोयाबीनला थोडंसं तेलामध्ये परतून याच्यामध्ये ॲड केलं तरी खूप छान लागते. तर ही आहे दोन टोमॅटोची प्युरी मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि हे आहे आलं लसूण कोथिंबीरच्या काड्या आणि थोडंसं सुकं खोबरं त्याची चटणी. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. तर मी छोटीशी याची क्लिपसुद्धा टाकलेली आहे आपल्या शॉर्ट रेसिपीमध्ये, पण ती पूर्ण रेसिपी दिसत नाही आहे, त्यामुळं मी म्हणलं चला पूर्ण व्हिडिओ आपण टाकूया हा, त्यामुळे मी हा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. तर नक्कीच मंडळी जा बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. हे बघा आता मस्त याला तेल सुटलेलं आहे आणि आपला मसाला छान परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे मसाला लावून घेतलेले मशरूम आहेत ते टाकूया. मी इथे दोनशे ग्राम इतके मशरूम घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर जास्त लोकं असतील खाणारे तर तुम्ही जास्तसुद्धा ॲड करू शकता, क्वांटिटी जास्त वाढवा प्रत्येक साहित्याची. हे बघा अशा पद्धतीने याला छान मिक्स करून घेतलं मी आणि याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं, म्हणजे कंटिन्यू याला हलवत राहायचं आणि चांगलं मिक्स करून त्यामध्ये थोडंसं चांगलं परतून झालं की जितकं तुम्हाला हवं आहे तितकं तुम्ही पाणी घालू शकता आपल्या भाजीच्या हिशोबाने.
म्हणजे ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाका किंवा असं सुकं खाल्लं तरी खूप छान लागतं. पराठ्यासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर गावच्या पद्धतीला याला नॉनव्हेज आहे असं म्हणतात, कारण हा मांसाहारी पदार्थ आहे असं बोलतात मंडळी. ही गोष्ट खरी आहे का मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हे बघा, आपल्या मशरूमला मस्त भारी तेल सुटलेलं आहे आणि आता मी याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं पाणी, जे की आपण मशरूम लावून घेतलेल्या मसाल्याचा टोप होता तोच मी थोडासा याला धुवून म्हणजे पाणी त्याच्यामध्ये टाकून याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ही आपली मशरूमची भाजी तयार आहे. तर याला थोडंसं आता एक उकळी आली की तुम्ही खाऊ शकता, कारण मशरूम अगोदरच तेलामध्ये खूप छान परतून झालेले होते, त्यामुळे जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तर हे बघा, तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ नक्की.